याबाबत आष्टा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सागर भाऊसो गाट, वय वर्ष पस्तीस, धंदा सोनार व्यवसाय, मूळ राहणार हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार शिराळकर कॉलनी, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. यांचा आष्टा येथील शिंदे चौकात अरिहंत ज्वेलर्स दुकान आहे. शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा सात वाजता दुकानात असताना एका अनोळखी इसमाने दुकानात येऊन माझं नाव रणजित तुकाराम शिंदे माझे नाव रणजित तुकाराम शिंदे, राहणार आष्टा, मी आर्मीमध्ये आहे असं सांगितलं. त्याचे वर्णन: वय अंदाजे तीस ते पस्तीस, रंगाने सावळा, चेहरा गोल, उंची पाच फूट आठ इंच, अंगाने मजबूत, अंगात चौकडा दगडी रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेली आहे. त्याने मला सोने घ्यायचं आहे असं सांगून विश्वासात घेऊन त्यांच्याकडून एक सोन्याचा गोप, अंगठी व एक जोड कानातली बाली असे घेऊन अंगावर घालून पैसे मोटारसायकलच्या डिग्गीत आहेत ते आणून देतो असं म्हणून एक लाख सतरा हजार तीनशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने घेऊन मोटारसायकलवरून पसार झाला. याबाबत सागर भाऊसो गाट यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस एकबी पवार हे करीत आहेत.